नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी कर्नाटकमधून. ऊस आंदोलकांनी पेटवले 30हून अधिक ट्रॅक्टर, 100 ट्रॉलीसह दुचाकीही खाक. मुधोळमध्ये भडका. घेराव घालण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला गालबोट, तुंबळ दगडफेक. SSP Mahantesh Jiddi यांच्यासह अनेक अधिकारी, पोलीस जखमी. उसाला महाराष्ट्राप्रमाणे दर मिळावा या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून मुधोळ तालुक्यात सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज गालबोट लागले. संतप्त शेतकऱ्यांनी उसाने भरलेल्या ट्रॅक्टरना आग लावली. यात 30हून अधिक ट्रॅक्टर व 100 ट्रॉली, दुचाकी जळून खाक झाल्या आहेत. यावेळी तुफान दगडफेक झाल्याने अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुखासह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. मुधोळ तालुक्यातील सैदापूर गावापासून जवळ असलेल्या समीरवाडी येथील गोदावरी बायोरिफायनरी साखर कारखान्याचे मालक चर्चा करण्यासाठी येत नसल्याचा राग शेतकऱ्यामध्ये होता. याविरोधात आंदोलन करण्याच्या हेतूने शेतकरी रिकामे ट्रॅक्टर घेऊन कारखान्याला घेराव घालण्यासाठी जात होते. सकाळपासून शांत पद्धतीने आंदोलन सुरू होते, पण सायंकाळी आंदोलन चिघळले आणि रस्त्यावर असलेल्या चार उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला आग लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली. त्यानंतर कारखान्याच्या आवारात असलेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरना शेतकऱ्यांनी आग लावली. बघता बघता या आगीमध्ये सुमारे 30हून अधिक ट्रॅक्टर व 100 ट्रॉली जळून खाक झाले आहेत. या ठिकाणी असलेल्या अनेक दुचाकी देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. यामुळे संपूर्ण कारखान्याच्या आवारात आगीचे लोट पसरले होते. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला असता तुफान दगडफेकही झाली आहे.